उद्यापासून ST महामंडळामध्ये नवीन नियम लागू केले जात आहेत. सध्या ज्याही महिलांना निम्म्या तिकिटाने म्हणजेच अर्ध्या तिकिटामध्ये STमध्ये प्रवास करता येतो, त्यांना आता उद्यापासून पूर्ण म्हणजेच 100% तिकिटाचे पैसे उद्यापासून त्यांना भरावे लागणार आहेत. म्हणजेच आता त्यांना निम्म्या तिकिटामध्ये किंवा अर्ध्या तिकिटामध्ये STचा प्रवास करता येणार नाही. सोबतच महिलांसोबतच जे ज्येष्ठ नागरिकसुद्धा आहेत, म्हणजेच ज्यांचं वय 65 वर्षाच्या वर आहेत, अशा नागरिकांना सुद्धा आता उद्यापासून निम्म्या तिकिटामध्ये प्रवास करता येणार नाही. त्यासाठी तुम्हाला एक काम करावे लागणार आहे. आणि यांच्यासोबतच ज्या ज्येष्ठ नागरिकांचं वय 75च्या वर होतं त्यांना तर शासनाने तिकिटामध्ये 100% सवलत म्हणजेच 100% सूट या ठिकाणी दिलेली होती, परंतु त्यांच्यासाठी सुद्धा आता शासनाकडून मोठा झटका त्यांना सुद्धा देण्यात आलेला आहे. आपण सर्वांना माहितीच आहे की 2 वर्षापूर्वी एकनाथ शिंदे सरकारने या ठिकाणी महिलांसाठी ST महामंडळामध्ये या ठिकाणी प्रवासामध्ये 50% सवलत लागू केली होती, परंतु आता याचा जो परिणाम आहे माहितीच आहे की 2 वर्षापूर्वी शिंदे सरकारने महिलांसाठी STचा प्रवास हा निम्म्या तिकिटामध्ये म्हणजेच अर्ध्या तिकिटामध्ये करण्याची योजना या ठिकाणी आणलेली होती आणि त्याचमुळे आपल्याला हे देखील बघायला मिळाले की महिलांनी मागील 2 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या योजनेचा लाभ देखील घेतलेला आहे. म्हणजेच महिलांची गर्दी STमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये गेल्या 2 वर्षापासून दिसू लागलेली आहे. याचे कारण असे की यामध्ये कोणत्याही प्रकारच्या अटीचा म्हणजेच कोणत्याही प्रकारची जी वयाची जी अट असते यामध्ये या योजनेमध्ये नव्हती आणि याचमुळे मोठ्या प्रमाणात यामध्ये महिलांनी या ठिकाणी योजनेचा लाभ घेतलेला होता आणि याचमुळे महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात आनंदी आनंद या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत होता. महिला ह्या महायुती सरकारवर मोठ्या प्रमाणामध्ये खुश देखील आपल्याला बघायला मिळत होत्या. परंतु आता त्याच महायुती सरकारच्या महामंडळाने या ठिकाणी या योजनेवरती मोठा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयाचा म्हणजेच हा जो निर्णय आहे हा उद्यापासून लागू करण्यात येणार आहे. म्हणजेच या योजनेची किंवा या नियमाची उद्यापासून अंमलबजावणी करण्याचा जो आदेश आहे हा महामंडळाने या ठिकाणी दिलेला आहे. या निर्णयामुळे आता महिलांना निम्म्या तिकिटामध्ये प्रवास करता येणार नाही आणि ज्या महिलांचं किंवा पुरुषांचं वय 75च्या वर होतं अशा पुरुषांना किंवा महिलांना आता या ठिकाणी आधी 100% तिकिटामध्ये सूट होती, परंतु आता या नियमानुसार त्यांना देखील या तिकिटाचे पैसे म्हणजेच 100% पैसे या ठिकाणी भरावे लागणार आहेत आणि हा सर्वात मोठा धक्का त्यांच्यासाठी हा ज्याही ज्येष्ठांना आणि महिलांना म्हणजे ज्यांचे वय 75च्या वर होतं त्यांना शून्य मूल्य किमतीच्या तिकिटामध्ये म्हणजेच 100% सवलतीमध्ये हा प्रवास त्यांना करावा लागत होता, परंतु आता यामध्ये मोठा बदल करण्यात आल्यामुळे त्यांना देखील मोठा फटका किंवा धक्का बसलेला आहे. आता नक्की कशा प्रकारे हे नियम बदललेले आहेत, परंतु जर तुम्हाला ही ही जी योजना आहे किंवा ही जी सवलत आहे ही पुढे कायम ठेवायची असेल तर तुम्हाला महामंडळाकडून एक म्हणजेच सवलत किंवा एक अट या ठिकाणी पूर्ण करावी लागणार आहे. ती अट आपण आता पुढे बघणारच आहोत. आणि जर तुम्ही महामंडळाने सांगितलेली ही गोष्ट जर केली तर तुम्हाला हा योजनेचा लाभ पुढे देखील पूर्णपणे घेता येणार आहे. तुमची योजना ही बंद होणार नाही, तुम्हाला याचा लाभ पुढे देखील घेता येणार आहे. फक्त तुम्हाला ही गोष्ट म्हणजेच जी महामंडळाने सांगितलेली गोष्ट आहे हीच गोष्ट तुम्हाला करायची आहे आणि याचा लाभ, या योजनेचा लाभ तुम्हाला पुढे देखील चालू राहील. कोणत्याही प्रकारची त्यामध्ये अडथळा तुम्हाला बघायला मिळणार नाही. परंतु महामंडळानं सांगितलेली जी गोष्ट आहे ही पूर्णपणे करणं अत्यंत गरजेचे आणि अत्यंत महत्त्वाचे आहे. त्याच्याशिवाय ही सवलत तुम्हाला लागू होणार नाही आणि अन्यथा तुम्हाला उद्यापासून फुल तिकिटामध्ये एसटीचा प्रवास करावा लागणार आहे किंवा करावा लागू शकतो. चला तर मग आता आपण हे सर्व नियम जाणून घेऊयात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि बाजूचा घंटा देखील दाबायचा आहे, जेणेकरून तुम्हाला आमचे व्हिडिओ सर्वात आधी मिळत राहतील. तर बघा, एसटी महामंडळानं जेव्हापासून ही योजना सुरू केली की महिलांना यामध्ये म्हणजेच प्रवासामध्ये एसटीच्या प्रवासामध्ये 100% किंवा 50% सूट ही योजना जेव्हापासून महामंडळाने सुरू केली तेव्हापासून एसटी महामंडळ हे प्रचंड फायद्यामध्ये या ठिकाणी आलेले आहे. सोबतच यामध्ये खूप सारा पैसा महामंडळाने देखील कमावला आणि सोबतच शासनाने देखील यामध्ये पैसा कमावलेला आहे. परंतु ही झाली या योजनेची एक महत्त्वाची किंवा महत्त्वाची एक बाजू. या सोबतच दुसरीकडे असं देखील घडू लागलं की सर्वसामान्य जे नागरिक आहेत, यामध्ये महिलासुद्धा आलेले आहेत, त्यांना आता एसटी महामंडळाचा प्रवास करणे नकोसे या ठिकाणी झालेले आहे. या ठिकाणी बघा होतंय काय की जास्तीत जास्त या ठिकाणी सवलतीमध्ये लोकांचा प्रवास वाढलेला आहे. म्हणजेच 75च्या वर जेही असेल, म्हणजेच महिला असो किंवा या ठिकाणी किंवा पुरुष असो, या दोघांना देखील जे 75च्या वर आहेत त्यांना 100% सूट या तिकिटामध्ये मिळत होती. आणि सोबतच ज्या महिला आहेत त्यांचं वय कितीही असू द्या, त्यांना निम्म्या तिकिटामध्ये म्हणजेच अर्ध्या तिकिटामध्ये प्रवास लागू होता. आणि सोबतच जे 4 ते 5 वर्ष वयोगटातील जे मुलंबाळ आहेत त्यांना देखील या तिकिटामधून सूट मिळत होती. आणि याचमुळे मोठ्या प्रमाणामध्ये सवलतीचा प्रवास वाढलेला होता आणि यामुळे एसटीमध्ये बसायला सामान्य नागरिकाला या ठिकाणी जागा देखील राहत नव्हती. म्हणजेच गर्दीचा जो मोठ्या प्रमाणामध्ये प्रवासामध्ये गर्दीचे प्रमाण वाढू लागले होते.
आणि मोठ्या प्रमाणामध्ये महामंडळावर या गर्दीचा प्रभाव किंवा वाढीव गर्दीमुळे होणारा आपल्याला जो ताण आहे हा महामंडळावरती दिसू लागलेला होता. आता एसटीमध्ये एवढी गर्दी असते की आरामदायी नावाचा जो प्रवास आहे हा तर आपल्याला गेल्या 2 वर्षापासून कुठे गेला हे समजायला देखील आपल्याला वेळ मिळत नाही आहे. यामुळे अनेक लोकांनी आपल्या खाजगी वाहनांनीच प्रवास करायला सुरुवात केलेली आहे. लोक आता त्यांचे खाजगी वाहन म्हणजेच टू व्हीलर असो किंवा फोर व्हीलर असो किंवा ऑटो यांनीच ते आता प्रवास करू लागलेले आहेत. त्यांना सोयीस्कर म्हणजेच सोयीस्कर प्रवास हा त्यांच्या टू व्हीलर किंवा फोर व्हीलरमध्येच त्यांना बघायला मिळतो, परंतु तो आता एसटीचा प्रवास नकोसा त्यांना या ठिकाणी वाटू लागलेला आहे. प्रचंड गर्दी वाढल्यामुळे या ठिकाणी लोकांचा जो एसटीकडे कल होता हा कमी होत चाललेला आहे. गेल्या काही दिवसांपासून म्हणजेच गेल्या 15 ते 20 दिवसांपासून आपल्याला असे दिसून येत आहेत, म्हणजेच महामंडळाला असे दिसून आले की ज्या महिला प्रवासी आहेत ह्या एसटी कंडक्टरसोबत मोठ्या प्रमाणामध्ये वाद घालताना किंवा वादांच्या तक्रारी मोठ्या प्रमाणामध्ये महामंडळाकडे वाढलेल्या आहेत. कारण या महिलांना, ज्याही महिला कंडक्टरसोबत वाद घालत आहेत या महिलांना ठाऊकच नाहीत की महामंडळाने किंवा शासनाने नियमांमध्ये मोठे बदल या ठिकाणी केलेले आहेत आणि हे नियम आधीच म्हणजेच 1-2 महिने आधीच लागू झालेले देखील आपल्याला बघायला मिळत आहे. परंतु या महिलांना माहितीच नाही की हे नियम गेल्या काही दिवसांपासून लागू झालेले आहेत. सोबतच उद्यापासून अतिशय महत्त्वाचे नियम या ठिकाणी किंवा बदल या नियमांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहेत. यामुळे आता महिलांना मोठ्या प्रमाणामध्ये अर्ध्या तिकिटामध्ये प्रवास करता येणार नाही. आता हे नियम कोणकोणते किंवा कोणकोणते हे नियम आहेत ज्यांमध्ये बदल झालेला आहेत हे आता आपण जाणून घेऊयात. तर बघा, पहिली महत्त्वाची गोष्ट आहे, आता तुम्हाला राज्याबाहेर म्हणजेच जेही लोक आहेत त्यांना राज्याबाहेर प्रवास करायचा असतो आणि राज्याबाहेर प्रवास करण्याकरिता ते एसटीचा पर्याय या ठिकाणी निवडत असतात. आता त्या लोकांना म्हणजेच जेही लोक राज्याबाहेर प्रवास करतील त्यांना आता या एसटीच्या किंवा महामंडळाच्या सवलती मिळणार नाहीत. म्हणजेच आता तुम्हाला या ठिकाणी भोपाळला जायचे आहे, म्हणजेच मध्य प्रदेशला जायचे आहे, तर त्या ठिकाणी तुम्हाला पूर्ण तिकिटामध्येच त्या ठिकाणी जाता येणार आहे, म्हणजे जावे लागणार आहे. म्हणजेच तुम्हाला त्या ठिकाणी त्या तिकिटामध्ये कोणत्याही प्रकारची महामंडळाची सवलत किंवा शासनाची सवलत त्या ठिकाणी मिळणार नाही. तुम्ही महिला असो किंवा 75 वर्षाच्या वयोगटातील पुरुष असो, तुम्हाला कोणत्याही प्रकारची सवलत यामध्ये मिळणार नाही. परंतु यामध्ये तुम्हाला एक पर्याय देखील आहे, म्हणजेच जिथपर्यंत महाराष्ट्राची हद्द आहे म्हणजेच सीमा आहे त्या सीमेपर्यंत जेही गाव असणार आहे त्या त्या गावापर्यंत तुम्हाला सवलतीप्रमाणे तिकीट काढू शकता. म्हणजेच महामंडळाने या ठिकाणी सांगितलेले आहे की ज्या सीमेपर्यंत आपल्या महाराष्ट्राचे गाव आहे त्या गावापर्यंत तुम्हाला या तिकिटामध्ये सवलत मिळू शकते, परंतु सीमेच्या नंतर म्हणजेच दुसऱ्या राज्याच्या सीमेमध्ये तुम्हाला या सवलतीचा लाभ घेता येणार नाही. आपल्या सीमेच्या आतमध्येच म्हणजेच सीमेपर्यंत जेही गाव आहे त्या गावापर्यंतच तुम्हाला या योजनेचा किंवा सवलतीचा लाभ घेता येणार आहे. त्यामध्ये महिला असो किंवा 75 वर्ष वयोगटातील पुरुष असो, या सवलतीचा लाभ आपल्या सीमेअंतर्गतच त्यांना घेता येणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता जर तुम्ही शहरांतर्गत म्हणजेच शहरांमध्येच तुमचा प्रवास चालू असेल किंवा तुम्ही प्रवास करत असाल, म्हणजेच काय, समजा तुम्हाला मुंबईवरून पनवेलला जायचं असेल किंवा तुम्हाला मुंबईवरून ठाण्याला जायचं आहे आणि परत तुम्हाला ठाण्यापासून पनवेलला यायचं आहे, हा जो संपूर्ण प्रवास आहे हा पूर्ण प्रवास शहरांतर्गत प्रवास या ठिकाणी महामंडळाकडून मानण्यात येणार आहे. आणि यामध्ये कोणत्याही प्रकारची म्हणजेच हा जो शहरांतर्गत जो तुमचा प्रवास होणार आहे यामध्ये कोणत्याही प्रकारची सवलत यामध्ये तुम्हाला, तुम्ही महिला असो म्हणजेच तुम्हाला 50% जी सवलत आहे तीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळणार नाही. सोबतच जे पुरुष 75 वर्ष वयोगटातील असतील त्यांनासुद्धा 100% तिकिटाची सवलत या ठिकाणी मिळणार नाही. म्हणजेच जोही प्रवास तुमचा शहरांतर्गत असेल त्यांना कोणत्याही प्रकारची सवलत या ठिकाणी महामंडळाकडून देण्यात येणार नाही. आणि तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही हे काम किंवा ही गोष्ट तुम्ही ही केली नाही, जर तुम्ही महामंडळाने सांगितलेली ही गोष्ट केली नाही तर महिलांचा, खास करून महिलांचा जो अर्ध्या तिकिटामध्ये प्रवास चालू आहे किंवा ज्या महिला या प्रवासाचा किंवा या सवलतीचा लाभ घेत आहेत, तुमची ही सवलत बंद देखील पडू शकते. परंतु तुम्ही जर हे काम केले तर तुमची ही सवलत पुढे चालू राहण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये असणार आहे. आणि या महिलांसोबतच जे 75 वर्ष वयोगटातील जे पुरुष आहेत यांनी देखील हे काम करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला उद्यापासून 100% तिकीट लागणार नाही. म्हणजेच यामध्ये तुमची जी सवलत 100% तिकिटाची आहे ती चालू राहणार आहे. तर तुम्हाला देखील हे काम करायचे आहे. आता हे काम करण्याची गरज काय हे थोडंसं तुम्ही आता लक्षात घ्या आणि शासनाने हे सर्व कशामुळे सुरू केलं हे देखील आपण लक्षात घेऊ. तर बघा, हे झालं असं की ज्यांचं वय 65च्या वर असो, म्हणजेच ज्यांचं वय 65 आहे आणि सोबतच जे महिला आहे किंवा जे पुरुष आहेत ज्यांचं वय 65च्या आतमध्ये होतं, म्हणजे ज्यांचं वय 55 किंवा 56 किंवा 50 वर्ष वय होतं, त्या लोकांनी आपल्या आधार कार्डवरती खाडाखोड केली. त्यांनी आपले वय ज्यांचे खरोखर वय कमी होते त्यांनी आपल्या आधार कार्डवरती खाडाखोड करून त्यांचे वय वाढीव दाखविले, त्यांनी आपली जन्मतारीख देखील वाढवली. यामुळे त्यांचं वय 65 वर्षे वयोगटाच्या वर या ठिकाणी त्यांनी करून घेतलं आणि याचमुळे त्यांना या सवलतीचा लाभ घेता, ज्यांचं वय 65 वर्षे नाही त्यांनी देखील या सवलतीचा लाभ मोठ्या प्रमाणामध्ये घेतलेला आहे. हे महामंडळाच्या आणि शासनाच्या मोठ्या प्रमाणामध्ये लक्षात आलेले आहे. आणि याचसोबत ज्यांचं वय 65च्या वर होतं त्यांनी देखील आपले वय 75च्या वर दाखवून म्हणजेच आधार कार्डवरती खाडाखोड करून त्यांचे वय 75च्या वर दाखवून 100% सवलतीचा लाभ या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये घेतलेला आहे. तर मित्र हो, या सर्व गोष्टींना ताबा घेण्यासाठी म्हणजेच या सर्व गोष्टी बंद करण्यासाठी शासनाने मोठा बदल या ठिकाणी केलेला आहे. यामध्ये महामंडळाने तुम्हाला एक मोठा पर्याय दिलेला आहे, म्हणजेच महामंडळाचा जो स्मार्ट कार्ड आहे ही योजना मागच्या वर्षी सरकारने चालू केली होती. म्हणजेच स्मार्ट कार्डची जी योजना आहे ही मागच्या वर्षी शासनाने चालू केली होती, परंतु महामंडळाकडे सोयीसुविधा नसल्यामुळे म्हणजेच टेक्नॉलॉजीचा अभाव असल्यामुळे ही योजना हे जे स्मार्ट कार्डची जी योजना आहे ही तितकी प्रभावी ठरू शकली नाही. परंतु आता मात्र नवीन सरकारने ही योजना पुन्हा एकदा सुरू केलेली आहे. नव्याने ही योजना लागू होणार आहे आणि यामध्ये 31 मार्च ही शेवटची तारीख आहे स्मार्ट कार्ड काढण्यासाठी. तोपर्यंत सर्वांना आव्हान आहे, म्हणजेच शासनाकडून सांगण्यात आलेले आहे की तुम्ही सर्वजण हे स्मार्ट कार्ड काढून घ्यावे आणि 31 मार्चपर्यंत हे जे स्मार्ट कार्ड आहे हे तुम्हाला कोणतेही पैसे न देता म्हणजेच फुकट या ठिकाणी काढून मिळणार आहे. आणि 31 मार्च नंतर हे स्मार्ट कार्ड काढण्यासाठी तुम्हाला पैसे देखील मोजावे लागू शकतात, असा या ठिकाणी इशारा सरकारने आणि महामंडळाने या ठिकाणी शासनाला, सामान्य नागरिकांना देण्यात आलेला आहे. आणि जर तुम्ही हे स्मार्ट कार्ड जर काढलं तर तुम्हाला तुमचे आधार कार्ड, कोणत्याही प्रकारचे रेशन कार्ड दाखवण्याची गरज पडणार नाही. म्हणजे जे तुम्ही कंडक्टरला तुमच्या वयाचा जो पुरावा तुम्ही कंडक्टरला दाखवत असता ते देखील दाखवण्याची गरज पडणार नाही. तुमच्याकडे हे स्मार्ट कार्ड असले तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचं कागद किंवा आधार कार्ड घेऊन जाण्याची गरज STमध्ये लागणार नाही. फक्त तुम्हाला तुमचे स्मार्ट कार्ड कंडक्टरला दाखवायचे आहे आणि तुम्ही त्या स्कीमचा किंवा योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळवू शकता. तर ही शेवटची आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट होती म्हणजेच स्मार्ट कार्डची, ही तुम्ही लवकरात लवकर म्हणजे 31 मार्चच्या पूर्वीच तुम्ही करून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारचा अडथळा तुमच्या योजनेमध्ये किंवा तुमच्या सवलतीमध्ये येणार नाही. याचा फायदा तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये येत्या काळामध्ये देखील होऊ शकतो. तर हे स्मार्ट कार्ड लवकरात लवकर काढून घ्या आणि तुम्हाला जर ही माहिती किंवा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.